भाऊ, काय सांगाल, बहुजन समाज पार्टीने चारही प्रभागामध्ये उमेदवार दिलेले आहे, कशा पद्धतीने आपल्या पक्षाची जी धुरा आहे आणि तुम्ही प्रदेश महासचिव असल्यानंतर तुमच्या जी पक्षाची जी भूमिका आहे ती कशा पद्धतीने?
पुणे जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीने मावळमधून राजाराम पाटील, शिरूरमधून राहुल ओहाळ, पुण्यामधून प्रशांत रणपिसे आणि बारामतीमधून ॲडव्होकेट प्रियदर्शिनी कोकरे असे उमेदवार या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने देण्यात आलेले आहेत. आणि उमेदवारी देत असताना यावेळी एक सोशल इंजिनिअरिंग जे बहिणजीने उत्तर प्रदेशामध्ये राबवलं होतं त्याच पद्धतीने पुण्यामध्ये देखील हा सोशल इंजिनिअरिंग फॉर्म्युला या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे बहुजन समाज पार्टी हा केडर बेस पार्टी आहे आणि केडर बेस बरोबर जे मान्यवर कांशीराम साहेबांनी जे फॉर्म्युला आम्हाला दिलं होतं की जिल्हा कमिटी, विधानसभा कमिटी, सेक्टर कमिटी, त्यानंतर बूथ कमिटी, याच पद्धतीने पक्षाने आपला पूर्णपणे संघटन या ठिकाणी केलेलं आहे. आणि बहुजन समाज पार्टीचा आपल्याला माहिती एकच मॅनिफेस्टो असतो, ते म्हणजे भारतीय संविधान. आणि भारतीय संविधानामध्ये जे जे सर्व आहेत ते अंमल करणं हाच बहुजन समाज पार्टीचा एक कर्तृत्व आहे. आणि याच कर्तृत्व घेऊन आज आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, आज पुण्याचे जे उमेदवार आहे ते फायर ब्रँड म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या आयुष्यात त्यांनी 2 वेळा या ठिकाणी राष्ट्रपती पदक मिळवलेलं आहे आणि ते पुण्यामधून अतिशय चांगले काम करतात. आणि दुसऱ्या बाजूने आमच्या मावळमधून या ठिकाणी राजाराम पाटील साहेब एक आगरी कोळी समाजाचे नेतृत्व करतात आणि अतिशय चांगले वक्ते आहेत आणि एक चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत. हे सर्व जर गोष्टी पाहिलं तर मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की बहुजन समाज पार्टी आता अतिशय चांगल्या रीती या ठिकाणी इलेक्शन लढवत आहेत. आणि मी तमाम पुणेकरांना आवाहन करू इच्छितो की बहुजन समाज पार्टी हा देशामध्ये एकमेव पार्टी आहे जे भारतीय संविधानाचं रक्षण करू शकतं. म्हणून आपण सर्वजण ही बहुजन समाज पार्टीचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या नावासमोरील हत्तीचा बटन दाबून या सर्वांना विजय करावं एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय हा जी नाही, आजचा हा पत्रकार परिषद फक्त मावळसाठी म्हणून आम्ही आयोजन केलं होतं.